आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
3 वर्षापासून फरार असलेल्या खुनाच्या प्रयत्नातील आरोपीस भारती विद्यापीठ पोलिसांनी जेरबंद केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भारती विद्यापीठ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 189/2023 भारतीय दंड विधान कलम 307, 143, 147, 148, 149, 323, 504, 506, क्रिमिनल अमेंडमेंट ॲक्ट कलम 7, महाराष्ट्र पोलीस ॲक्ट कलम 37(1)(3), आर्म ॲक्ट कलम 4 25 हा गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यामध्ये मागील 3 वर्षापासून फरार असलेला आरोपी युवराज सुदाम देवकाते, वय 20 वर्षे, राहणार सध्या होळकरवाडी शंकर मंदिराजवळ हांडेवाडी पुणे, मूळ राहणार साळवे गार्डन साईनगर कोंढवा बुद्रुक पुणे याचा भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस अंमलदार मितेश चोरमुले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, किरण साबळे हे शोध घेत होते. त्यावेळी पाहिजे आरोपी युवराज सुदाम देवकाते हा कान्हा हॉटेलच्या बाजूला थांबला आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने लागलीच सदर अधिकारी व अंमलदार यांनी कात्रज कोंढवा रोडवरील कान्हा हॉटेलजवळ जाऊन आरोपीचा शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्यास सदर गुन्ह्यात दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुलकुमार खिल्लारे, तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, किरण साबळे, सचिन सरपाले, महेश बारुकर, मंगेश पवार, सचिन गाडे, निलेश खैरमोडे, तुकाराम सुतार, संदीप आगळे यांच्या पथकाने केली आहे.